मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जवळपास 10 पैकी एका व्यक्तीला laingik samasya आहेत. यामागे मुख्य दोन कारणं आहेत. पहिलं कारण आहे शारीरिक आणि दुसरं कारण आहे मानसिक, किंवा काही जणांमध्ये दोनही कारणं आपल्याला बघायला भेटतात. वैवाहिक जीवनामध्ये बाधा आणणारी सर्वात मोठी समस्या म्हणजे लैंगिक ताठरता कमी असणं किंवा शीघ्रपतन. खरोखर यामुळं अनेक लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. मित्रांनो, या समस्यांपासून घर बसल्या आपल्याला कसं बाहेर पडता येईल, तसंच नैसर्गिकरित्या या समस्यांपासून तुम्ही कसे बरे व्हाल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तृतपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच हा जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. मित्रांनो, laingik samasya कोणती असो यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर एक सर्वात सोपा मार्ग आहे योगा व प्राणायाम किंवा काही आयुर्वेदिक औषधांचा वापर. मित्रांनो, दैनंदिनीतील काही बदल तसंच आपल्या आहार विहारातील काही बदल यामुळं तुम्ही नैसर्गिकरित्या या कुठल्याही प्रकारच्या सेक्शुअल समस्यांपासून सहजपणे बरं होऊ शकता. मित्रांनो, काही जणांना ही समस्या आत्ताच सुरू झाली असेल किंवा काही जणांना खूप जुनी असेल तरी देखील मित्रांनो या समस्यांकडे खरोखर दुर्लक्ष करू नका, कारण दुर्लक्ष केल्यानं ही समस्या जी असते ती वाढतच चालते. काही जण ही समस्या लपवून ठेवतात किंवा लाज वाटल्यानं इतरांना सांगत नाही किंवा डॉक्टरांचा सल्ला देखील घेत नाहीत. हे सर्व सोडून हा व्हिडिओ आत्ता शेवटपर्यंत बघा. काही दिवसात या सर्व समस्यांपासून तुम्ही बरे व्हाल. काही घरगुती आयुर्वेदिक उपायांनी आपण या समस्यांपासून सहजपणे बरे होऊ शकतात. पहिला घरगुती उपाय आपण जाणून घेऊ, अश्वगंधाचा. मित्रांनो, अश्वगंधा लैंगिक अनेक समस्यांवरती उपयुक्त आहे. या एकाच वनस्पतीच्या सेवनानं laingik समस्यांपासून तुम्ही कायमस्वरूपी बरं होऊ शकता. अश्वगंधाच्या उपयोगानं धमन्यांमध्ये एक्सपान्शन वाढतं, यामुळं रक्तप्रवाह वाढतो, परिणामी लैंगिक ताठरता वाढायला मदत होते. अश्वगंधा हे विविध स्वरूपामध्ये उपलब्ध असतं. लैंगिक ताठरता वाढवण्यासाठी दररोज 1 चमचा अश्वगंधा पावडर गाईच्या तुपासोबत किंवा दुधात टाकून तुम्ही घेऊ शकता किंवा गरम पाण्यात टाकूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. दिवसातून एक वेळा 1 ते 1.5 महिन्यापर्यंत रेग्युलर तुम्ही याचं जर सेवन केलं तर तुमची जी काही समस्या असेल तर ती कायमस्वरूपी दुरुस्त व्हायला मदत होईल.
मित्रांनो, अश्वगंधा पावडर हे रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधामध्ये टाकून जर घेतलं तर याचे चांगले रिझल्ट्स तुम्हाला दिसतील. जर तुमची समस्या खूपच जुनी असेल, अनेक उपाय करून तुम्ही थकला असाल तर यासाठी एक सोपा उपाय सांगतो. अश्वगंधा पावडर रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधामध्ये घ्यायची आहे, मात्र यासोबत सफेद मुसळीचा एक चमचा देखील टाकायचा आहे. अश्वगंधा पावडरचा एक चमचा आणि सफेद मुसळीचा एक चमचा टाकून घेतल्यानं कितीही जुनाट समस्या असेल तुमची सेक्स संबंधी ती देखील कमी व्हायला मदत होते. सफेद मुसळीस पांढरं सोनं देखील म्हटले जातं. यामुळं तुमची लैंगिक ताठरता वाढून उत्तेजना वाढायला मदत होते. मित्रांनो, तुम्हाला सेक्सविषयी काही स्ट्रेस असेल, काही भीती असेल तर ती देखील ह्या उपायानं कमी होते. मित्रांनो, हे औषध अतिशय सेफ आहे. शक्यतो अनेक लोकांमध्ये याचे साईड इफेक्ट्स मात्र दिसत नाहीत. पुढचा उपाय बघूयात डाळिंबाचा. डाळिंब हे देखील सेक्स समस्या कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त असं मानलं जातं. यासाठी दररोज एक डाळिंब खा. डाळिंबाच्या बिया ज्या असतात त्या अगदी चावून चावून खा. दररोज एका डाळिंबाचा ज्यूस पण तुम्ही करून पिऊ शकता. मित्रांनो, डाळिंबामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी मोठ्या प्रमाणावर असल्यानं सेक्शुअल समस्या कमी व्हायला अतिशय नैसर्गिकरित्या मदत होते. धमन्यातील प्रवाह वाढतो, परिणामी lingachi tatharta जी आहे नैसर्गिकरित्या वाढायला मदत होते. लैंगिक समस्यांपासून दूर होण्यासाठी दररोज सात्विक अन्न खा. तळलेले पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, जास्त तिखट पदार्थ, तेलकट पदार्थ यापासून शक्यतो दूर राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या दैनंदिनीमध्ये पेरू, स्ट्रॉबेरी, अद्रक, मोसंबी, आवळा, अंगूर यासारख्या फळांचा वापर वाढवा. मित्रांनो, सेक्स समस्या कमी करण्यासाठी हिरवी कोशिंबीर देखील अत्यंत उपयुक्त अशी मानली जाते. lingachi tatharta वाढवण्यासाठी पुढचा उपाय जाणून घेऊ टरबूजाचा. टरबूज किंवा टरबूजाचा बिया अतिशय उपयुक्त असतात सेक्शुअल समस्या कमी करण्यासाठी. यासाठी रोज काही दिवस टरबूज खाणं देखील खूपच उपयुक्त असतं. आपल्या दैनंदिनीत काकडी किंवा कारलं यासारख्या फळांचं सेवन वाढवा. यानं तुमच्या धमन्यातील रक्तप्रवाह वाढतो व रक्तप्रवाह वाढल्यानं lingachi tatharta नैसर्गिकरित्या वाढते. लैंगिक समस्यांपासून दूर होण्यासाठी पालक भाजी खाणं देखील खूपच उपयुक्त असं मानलं जातं, कारण पालकामध्ये नायट्रिक ॲसिड असतं. नायट्रिक ॲसिड हे धमन्यातील फ्लो वाढवायला अत्यंत उपयुक्त असतं. मित्रांनो, डार्क चॉकलेट खाणं हे देखील धमन्याचा ब्लड फ्लो वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. पण डार्क चॉकलेट खाल्ल्यानं त्याचा ड्रॉबॅक देखील आहे, त्यानं तुमचं वजन वाढण्याची शक्यता असते. म्हणून डार्क चॉकलेट शक्यतो जास्त प्रमाणात खाऊ नका. आपल्या दैनंदिनीत बदाम, अक्रोड किंवा पिस्त्याचा वापर वाढवा, यानं देखील तुमची सेक्शुअल समस्या कमी व्हायला मदत होते.
मित्रांनो, फळांमध्ये संत्री किंवा काळे अंगूर हे अतिशय चांगले आहेत लैंगिक ताठरता वाढवण्यासाठी. मित्रांनो, हे सर्व जरी करत असाल तरी यासोबत योग आणि प्राणायाम याची जोड लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार करणं किंवा दररोज दोरी खेळणं यासारखे व्यायाम करा. यामुळं तुमची शारीरिक आणि मानसिक स्थिती जी आहे ती सुधारते. मानसिकरित्या तुम्ही तंदुरुस्त बनता व यामुळं तुमचा रक्तप्रवाह देखील वाढतो. काही आसन देखील तुमच्या laingik samasya कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त असतात. यातील आपण काही आसन जाणून घेऊ. यातील पहिलं आसन आहे त्रिकोण आसन. मित्रांनो, या त्रिकोणासनामध्ये पेल्विक मसलचं कॉन्ट्रॅक्शन होतं. हे कॉन्ट्रॅक्शन झाल्यानं त्या ठिकाणचा रक्तप्रवाह जो आहे तो सुरळीत होण्यास मदत होते. यामुळं नैसर्गिकरित्या लिंगाची ताठरता जी आहे वाढायला मदत होतं. पुढचं आसन आहे पश्चिमोत्तानासन. या आसनामध्ये देखील पेल्विक मसलचा खूप मोठ्या प्रमाणावर व्यायाम होतो. परिणामी त्या ठिकाणचा ब्लड फ्लो वाढतो, तुमच्या धमन्यातील ब्लड फ्लो वाढतो, त्यामुळं तुमची लैंगिक ताठरता सहजरित्या वाढते. सोबत तुमची मानसिक अवस्था देखील सुधारते. मित्रांनो, पुढचं अतिशय सोपं असं आसन आहे भद्रासन. भद्रासनामध्ये मानसिक स्थिती शांत करण्याची आणि तुमचं मन शांत करण्याची ताकद आहे. संपूर्ण शरीरात रक्ताचं परिसंचारण होण्यास मदत होते. मूत्रपिंड किंवा प्रोस्टेट ग्रंथीच्या जर काही समस्या असतील त्या देखील कमी होतात. पुढचं आसन आहे धनुरासन. धनुरासन केल्यानं पोटाच्या आणि पेल्विक मसलचा चांगला व्यायाम होतो. परिणामी त्या ठिकाणचा ब्लड फ्लो वाढतो व नैसर्गिकरित्या laingik samasya कमी व्हायला मदत होते. वरील सर्व आसनं 1 ते 1.25 महिना रेग्युलर केल्यानं कसलीही सेक्शुअल समस्या कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, ज्या लोकांना स्ट्रेस किंवा एन्झायटी आहे त्यामुळंच त्यांना सेक्शुअल डिस्फंक्शन आलेलं आहे, अशांना देखील या आसनांचा खूप फायदा होतो. laingik samasya कमी करण्यासाठी काही प्राणायाम देखील खूप उपयुक्त आहेत. मित्रांनो, आपण काही प्राणायाम बघू. या प्राणायामामध्ये पहिला प्राणायाम आहे अनुलोम विलोम नावाचा. मित्रांनो, अनुलोम विलोम प्राणायाम खूपच उपयुक्त आहे. यामुळं तुमची मानसिक जी समस्या असते ती कमी होते, मनशांती मिळते. परिणामी ऑटोमॅटिकली जी सेक्शुअल समस्या असते ती कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, ज्यांना कोणाला सेक्सविषयी कुठलीही समस्या असेल अशांसाठी कपालभाती प्राणायाम देखील खूपच उपयुक्त असं मानला जातो. यामुळं तुमच्या संपूर्ण शरीरातील रक्तप्रवाह वाढतो. रक्तप्रवाह वाढल्यानं laingik samasya कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, laingik samasya ही कोणती असो, यामागे बऱ्याच वेळेला आपली स्वतःची मानसिकता हे अतिशय महत्त्वाचं कारण असं मानलं जातं. मानसिकता चांगल्या ठेवण्यासाठी घरातील सर्व व्यक्तींसोबत आपण नेहमी चांगला संवाद ठेवा. यासोबत सर्वांशी चांगलं बोला, सर्वांशी चांगलं वागा. हप्त्यात किंवा 15 दिवसामध्ये एकदा फिरायला जा.
निसर्गरम्य ठिकाणं शक्यतो बघण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळं तुमची स्ट्रेस लेवल नैसर्गिकरित्या कमी होईल आणि तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद उपभोगाल. दारू, सिगारेट व इतर व्यसनांपासून शक्यतो दूर राहण्याचा प्रयत्न करा. दिवसभरामध्ये कमीत कमी अर्धा ते 1 तास परिश्रम करा. थोडा घाम जाऊ द्या. शरीरातून थोडा का होईना घाम निघाल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा तयार होईल. परिणामी तुमची laingik samasya जी आहे हळूहळू कमी व्हायला लागेल व तुम्ही नैसर्गिकरित्या तंदुरुस्त व्हाल. दररोज कमीत कमी 8 तास झोप घ्या. ही झोप शांत घ्या. व्यवस्थित झोप घेतल्यामुळं लैंगिक ताठरतेसाठी जे हॉर्मोन्स आवश्यक असतात ते हॉर्मोन्स सहजरित्या रिलीज होतात. म्हणून दररोज 8 तास शांत झोप घ्या. रोज सकाळी अर्धा तास का होईना, पाऊण तास का होईना पायी चाला. यामुळं देखील सेक्शुअल समस्या मुळातून कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर थोडा वेळ का होईना ताज्या उन्हात बसा. सकाळचा जो कोवळं ऊन असतं त्या उन्हामध्ये बसा. यामुळं तुमच्या शरीरातील व्हिटॅमिन डी जे असतं ते वाढेल, तुमची स्फूर्ती वाढेल. मित्रांनो, हे सर्व बदल तुमच्या दैनंदिनीमध्ये जर काही दिवस केले तर तुम्हाला कुठल्याही औषधांची नक्कीच गरज भासणार नाही. मात्र यासाठी हे सर्व तुम्हाला करावं लागेल. मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही फिजिओलॉजिकल laingik samasya असतील, शारीरिक laingik samasya असेल तर तुम्ही आमच्याकडून ऑनलाईन औषधं घेऊ शकता. यासाठी माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.